आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 11वं, स्वामींची सारस्वत संपदा, याचा भाग दुसरा. मृत्युपत्र हे सुमारे 200 साक्यांचं काव्य अद्याप अप्रकट राहिलेलं, परंतु प्रथम काव्य म्हणता येईल. या काव्यातील बराच भाग या ग्रंथात गृहस्थाश्रमाचे योग आणि वियोग या प्रकरणात देण्यात आला आहे. यात प्रियतमेच्या हातातील कंकण आणि कुंकुमतिलक यांच्या वर्णनात जी उपमारूपकांची खैरात केलेली आहे ती त्यांच्या उत्तुंग प्रतिभेची साक्ष देण्याला समर्थ आहे. इतर काव्यगुणांची बरसातही विपुल अशीच आहे. त्यातील उतारे अन्यत्र आले असल्यानं इथं देण्याचं कारण नाही. त्या उतार्यातील कल्पनाचित्राचं सौंदर्य पाहात पाहात रसिक मन सौंदर्यातून परतत्वाकडे वळवल्या वाचून राहणार नाही. या काव्यात शेवटी त्या प्रेमाचे विश्वप्रेमी झाले पर्यवसान असं वर्णन आलंय. प्रेमभंगानं विकलता, विफलता वगैरे वाटून जीवनात वैफल्याची भावनाच उत्पन्न व्हावी हे नैसर्गिकच होतं. परंतु इथं सर्वच प्रकार निराळा आहे. प्रेम अधिक व्यापक होऊन ते विश्वव्यापी झालं आणि जीवनाची सफलता झाली. या काव्यानं सत्कविवर होण्याच्या पात्रतेचा पाया घातला गेला. सत्कविवर होण्याची महत्त्वाकांक्षा त्यांच्यातून उद्भूत झाली असं म्हणता येईल. कारण या काव्यानंतर सुमारे 4-6 महिन्यात अमृतधारा हे या पुढील काव्य प्रकट होऊ लागलं आणि त्यात पहिल्याच साकीत हा मनोदय प्रकट झाला आहे. यातील पहिलीच साकी अशी आहे, जगी जन्मुनी अभिनव जीवन सत्कविवर होईन, स्वानुभवांतःस्फूर्त नवरसी सत्यकाव्य निर्मीन. या साकीवरून कवीची पात्रता सहज लक्षात येते. महत्त्वाकांक्षा आहे ती सत्कवी होण्याची, कविश्रेष्ठ होण्याची नव्हे. अर्थात कविश्रेष्ठ व्हावं हा हेतू आहेच, पण तो प्रधान हेतू नव्हे. प्रधान हेतू नवरसांनी रसरसलेलं स्वानुभवानं अंतस्फूर्त असं सत्यकाव्य निर्माण करणं हा आहे. अर्थातच अशी अमर्याद काव्यस्फूर्ती अंतरातून उफाळत आहे हे स्पष्टच आहे. यात स्वानुभवावर म्हणजे स्वच्या अनुभवावर विशेष जोर आहे.
अर्थात परतत्वस्पर्श हाच या काव्याचा आत्मा आणि स्फूर्तिस्थानही आहे, म्हणूनच हे सत्काव्य आहे. अंतस्फूर्त काव्याची प्रेरणा होऊनच थांबली नाही, तर तिचा स्वच्छंद विलास या पुढील 6 साक्यात आला आहे. जगी जन्मुनी अभिनव जीवन गायकवर होईन, अनुभव सप्तस्वरी सदोदित सत्यगीत गाईन. जगी जन्मुनी अभिनव जीवन तंतकार होईन, अनुभव वीणेतून सुसंगत सत्य स्वप्न काढीन. जगी जन्मुनी अभिनव जीवन चित्रकार होईन, अनुभव फलकावरी निज करे सत्य चित्र रेखीन. जगी जन्मुनी अभिनव जीवन शिल्पकार होईन, अनुभवशीले तुनी कोरुनी सत्यमूर्ती काढीन. जगी जन्मुनी अभिनव जीवन बागवान होईन, स्वानुभवसुधा शिंपुनी वसुधा नंदनवन बनवीन. जगी जन्मुनी जगदंबेचे दास होऊनी राहू, विश्वबांधवा सहित सर्वदा भक्ती सुधारस सेवू. याप्रमाणे काव्यात मनोगत व्यक्त झाल्यावर लगेच त्याला जगन्माऊलीचं वरदान लाभल्यानं या पुढील साकीत ते व्यक्त केलेलं आहे. या कवीला आपण सत्कवी आहो याची पूर्ण खात्रीच आहे. फक्त सत्काव्याचं प्रकटीकरण व्हावं एवढी लालसा व्यक्त होत आहे. आपल्या संपूर्ण जीवनाला जीवनाधार अशा जगदंबेचं पाठबळ आहे ही धारणा तर पक्कीच असल्यानं तिचं वरदान मिळण्याला काय उशीर. लगेच अंतःप्रेरणेनं वरदानाची खूण पटली आणि या साकीत ती साकार झाली. काव्यसेवका जगदंबेचे असे तुला वरदान, ऐकुनी कविता जगत रसिकता मुदे डोलविल मान. जगदंबेचं काव्यसेवकाला वरदान, मग काय त्यात कुठे उणेपणा उरेलच कसा? उभ्या जगाची मूर्तिमंत रसिकता तुझ्या काव्याला आनंदानं मान डोलवील असा जगन्माऊलीचा आशीर्वाद मिळाला. या वरदानामुळे स्वामींना आनंद झाला असल्यास नवल नाही, कारण त्यांना सत्कवी व्हायचं होतं. त्यांना प्रासादिक काव्य निर्माण व्हावं हीच लालसा होती.
नाहीतर कलियुगात कवींना काय तोटा आहे? तुकाराम महाराजांनी यावर फार सुंदर वर्णन करून ठेवलंय. त्यातील काही उतारे देत आहे. ते असे: घरोघरी झाले कवी, नेणे प्रसादाची चवी, उष्ट्या पत्रावळी करोनिया गोळा, दाखवी ती कळा कवित्वाची. कवेश्वरांचा तो आम्हासी विटाळ, प्रसाद वोंगळ चिवडिती. तुकारामांच्या या वर्णनाप्रमाणे सज्जनांना ज्याचा तिटकारा येईल असे कवी सांप्रत काय कमी आहेत? उष्ट्या पत्रावळी करोनिया गोळा. काव्य करणाऱ्यांचं वर्णन यांनी मोठ्या मौजेनं केलंय. ऐसी काव्ये कराया इकडून तिकडून आणलेली बुद्धी दे चक्रपाणी. या प्रकाराबद्दलच स्वामींनी म्हटलंय, जगी कलेच्या नावाखाली चाले स्वैराचार. असे असंख्यात कवी सापडतील. काव्य व्यवहाराचा धंदा करणारे धंदेवाईक कवीही कमी पडणार नाहीत. परंतु काव्य व्यवहारात रसिकतेनं क्रीडा करणारा लाखात एखादाच. अशा लाखातही एखादाच काव्याचा अनुभव घेऊ शकतो की ज्याला सत्कवी म्हणता येईल. परंतु अशा सत्कवीतही अनुभवानुसार आचरण करणारा एखादाच मिळेल. या नंतरच्या साक्यात हा भाव आला आहे. तयात विरळा सत्कवी निपजे, अनुभवी जो निज कविता, सत्कवीतही क्वचित संभवे अनुभवुनी आचरिता. स्वामींना अशा लाखो कवीत एक होण्याचं भाग्य लाभलंय आणि म्हणून त्यांची कविता कृतार्थ झाली आहे. कवी कृतार्थ तर आहेच, हाच अनुभव या नंतरच्या साकीत व्यक्त झालाय. अडूब सांगड जये बांधिली काव्य व्यवहाराची, खरा यशस्वी तोची ह्या जगी कृतार्थ कविता त्याची. स्वामींच्या या काव्यातील महत्त्वाचा असा बराच भाग त्यांच्या आजारातील मनस्थितीचं वर्णन करताना मागे घेतलेला आहेच. त्यावरून काव्याची सर्वश्रेष्ठता सहजच ध्यानी येण्यासारखी आहे. आता या काव्यातील काही पैलू विशिष्ट दृष्टिकोनातून कसे दिसतात ते दाखवायचे. तो सगळा भाग साधक हो आपण उद्याच्या वाचनात ऐकूया. आज इथेच थांबूया. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.